विश्ववंदनीय तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला हा बुद्ध धम्म आणि त्या धम्माचा गेली 2500 वर्षापासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव मिळाले आणि ज्यांच्यामुळे आपल्याला देशाची राज्यघटना लिहिली गेली, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व परिवर्तनवादी महापुरुषांना अभिवादन करून आज मंडणगड तालुका बौद्ध समाजाच्या वतीने बुद्धगया महाबोधी विहाराचे मुक्ती आंदोलन आपण आज इथे आलेलो आहोत. बंधूंनो, आपल्याला कल्पना आहे, 1949चा जो कायदा बिहार राज्याने तो ज्या वेळेला स्थापन केलेला आहे, त्यापासून जे मुक्ती आंदोलन सुरू झालेलं आहे, त्या कायद्याअंतर्गत त्या महाबोधी विहारावरती जे आपल्या बौद्धांची तिथे अस्तित्व असायला पाहिजे होतं, पण तिथे सध्या हिंदू धर्माचं अस्तित्व आहे आणि ते पूर्ण काढून टाकण्यासाठी आपण हे आंदोलन करत आहोत. गेली 20-22 दिवस झालेले आहेत तिथे बुद्धगया इथे भिक्खूंच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे आणि ती जी व्यवस्था आहे ती व्यवस्था उखळून काढण्यासाठी तमाम पूर्ण जगभरामधून बौद्ध समाजाच्या वतीने हे आंदोलन छेडले जात आहे. आज त्याचाच भाग म्हणून बौद्ध समाज तालुका मंडणगडच्या वतीने आपण हे आज निवेदन तहसीलदारांमार्फत कलेक्टरांना, कलेक्टरांच्या मार्फत मुख्यमंत्री, त्यानंतर पंतप्रधान, राष्ट्रपती यांना देणार आहोत. ते निवेदन आपण काय देणार आहोत हे आपल्या सर्वांना ज्ञात असावं म्हणून मी त्याचं वाचन करत आहे. विषय आपले आहेत अखिल भारतीय विश्वातील बौद्ध धर्माचे सर्वोच्च धर्मस्थळ महाबोधी महाविहार ब्राह्मणिक कर्मकांडापासून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. दुसरा विषय आहे the Buddhagaya Temple Act 1949 रद्द करण्यात यावा. तिसरा विषय आहे बिहार प्रांतातील बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी उपोषण आंदोलन करणाऱ्या बौद्ध भिक्खू कार्यकर्ते यांच्यावर बिहार सरकार व प्रशासनाकडून असलेले केलेले अन्याय अत्याचार त्वरित थांबवण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की भारत देशातील बिहार प्रांतामधील बोधगया येथील महाबोधी बुद्ध महाविहार हे बौद्धांचे धम्मस्थळ असून बोधगया मंदिर कायदा 1949 अन्वये अन्याय होत असलेल्या कायद्यामध्ये तात्काळ दुरुस्ती होऊन हा कायदा रद्द करण्यात यावा आणि महाबोधी बुद्ध विहारावर बौद्धांचे नियंत्रण मिळवण्यासाठी भिक्खू संघाच्या वतीने सुरू असलेले उपोषण याबाबत तातडीने कारवाई करण्यात यावी. बौद्ध भिक्खू संघ व कार्यकर्ते बुद्धगया बुद्ध विहाराच्या असंवैधानिक व अन्यायकारक व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन करीत आहेत. त्यांचे वरील बिहार सरकार आणि प्रशासन यांच्याकडून होत असलेला अन्याय अत्याचार त्वरित थांबवण्यात यावेत. बोधगया मंदिर कायदा 1949 धार्मिक अधिकारांचे उल्लंघन आहे. महाबोधी बुद्ध महाविहार जागतिक वारसास्थळ आहे आणि त्याचा बौद्धांसाठी अत्यंत आध्यात्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. याचे नियंत्रण गैरबौद्ध बहुसंख्याक समितीने कडे असल्यामुळे हा मोठा अन्याय ही बाब आहे आणि धार्मिक स्वातंत्र्य मानवी हक्कासाठी थेट हल्ला आहे. यामुळे आम्ही भिक्खू संघाच्या वतीने सुरू असलेल्या उपोषण व आंदोलन संपूर्ण तालुक्याच्या वतीने बौद्ध समाज जनतेच्या वतीने जाहीर पाठिंबा देत असून याबाबत कारवाई न झाल्यास बुद्धांच्या शिकवणीनुसार आता शांततेने आलेलो आहोत. जर महाबोधी विहार टेम्पल ऍक्ट रद्द केला नाही व आंदोलन उपोषण करणाऱ्या वरील अत्याचार थांबवले नाहीत आणि महाबोधी विहारावर बौद्धांचा ताबा दिले नाहीत तर पुन्हा क्रांतीने येऊ याची गंभीरपणे नोंद घ्यावी. यापासून उद्भवणाऱ्या सर्व परिणामास आपण जबाबदार प्रशासन राहील कळावे असं निवेदन आपल्या बौद्ध समाजाच्या वतीने आपण तहसीलदारांना आता देत आहोत. त्याचं मी वाचन केलेलं आहे.
कमी येता कामा नाही बंधूंनो. आपण हा शांततेच्या पद्धतीनं हा या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे, आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, महात्म्यांचे महात्मा शिक्षण महर्षी महात्मा ज्योतिबा फुले तथा सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज आणि या साऱ्यांचा आचार आणि विचार ज्याने घटनेमध्ये बंदिस्त करून समस्त भारतवासियांना माना सन्मानाचं जीवन दिलं ते विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज बंधूंनो सगळ्यांना ज्ञात आहे, आपण निवेदनाच्या माध्यमातून लोकांना आव्हान केलेलं आहे आणि लोकांना आव्हानाच्या माध्यमातून कळवलेलं आहे की हा शांततेचा मोर्चा कशासाठी आहे, हे जे मोर्चा आहे हा कशासाठी आहे सगळ्यांना ज्ञात आहे. बंधूंनो, गेल्या अनेक वर्षापासून बौद्धांची जी संस्कृती आहे महत्वाची, बुद्ध बिहार हे सरकार आहे, बिहार सरकारच्या ताब्यात असणारं बुद्ध टेम्पल आहे, बुद्ध विहार आहे, महाबोधी विहार आहे. त्या विहारावरती बौद्धांचा तिथं ताबा नाही. गेल्या अनेक वर्षापासून 1949चा जो ऍक्ट आहे त्या ऍक्ट मध्ये अशी तरतूद करण्यात आली होती की त्या तरतूदमध्ये 5 हिंदू असतील, 4 बौद्ध असतील, त्याच्यामध्ये त्याचा अध्यक्ष हा कोण असेल, तो तिथला जिल्हाधिकारी अध्यक्ष असेल, अशी व्यवस्था केलेली होती बंधूनो. आणि म्हणून आपल्या ह्या व्यवस्थेला ही जो ऍक्ट आहे तो ऍक्ट थांबवण्यासाठी, ऍक्ट बदलण्यासाठी आपण आज सरकारला आपण आवाहन करणार आहोत की गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून जे आंदोलन चालू आहे, भिक्खू संघाचं जे आंदोलन चालू आहे, जे उपोषण चालू आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी हा आज आपल्याला मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. बंधूंनो, आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की या मोर्चाचं नियोजन करत असताना आपण सगळेजण, सगळ्या संघटना एकत्र आलो. मग भारतीय बौद्ध महासभा असेल, बौद्ध समाज सेवा संघ असेल, बौद्ध पंचायत समिती असेल, अन्य राजकीय लोक जे असतील ते लोक या सक्रिय यामध्ये सहभाग झालेले आहोत. बंधूंनो, आज आपल्याला आपण अधिकाराची भूमिका बजावण्यासाठी इथं या भूमिका मांडत आहोत. आपण आतापर्यंत शांततेचा सहकार्य केलेला आहे, तुम्हाला धन्यवाद देतो की येत असताना एवढी शांतता, अगदी पीसफुल तुम्ही लोकांनी ठेवलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला देखील धन्यवाद देतो. आणि बिहार सरकारला तुमच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून बिहार सरकारला आम्ही जाणीव करून देतो की जो 1949 जो ऍक्ट आहे तो ऍक्ट रद्द व्हावा. आणि ही जी भूमी आहे, ही भूमी म्हणजे दुसरी तिसरी काय नाही की बौद्ध आदरणीय सिद्धार्थ गौतम बुद्धांना तिथं ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि ती ते ठिकाण तालुक्याच्या वतीने हे निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचा भाग भविष्यामध्ये कदाचित आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील एकत्र आंदोलन करावं लागेल, भविष्याचं आंदोलन करावं लागेल, त्यावेळेला देखील आपण एकत्र असलं पाहिजे, एवढं तुम्हाला जाहीर आवाहन करतो. आज आता
महाविहार मुक्ती आंदोलन याकरिता पाठिंबा देण्यासाठी जमलेलो आहोत. ज्याप्रमाणे आपण सारेजण शांततेनं आणि संयमानं या ठिकाणी येऊन प्रशासनाला जागा करण्यासाठी जी ही भेट दिलेली आहे याचं मी पुन्हा सर्वांच्या वतीनं, पूर्ण तालुक्याच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करतो. बंधुजनो, प्रत्येक धर्माचं, प्रत्येक धर्माचं जे धम्म केंद्र आहे ते प्रत्येक धर्माच्या अधिपत्याखाली आहे आणि बौद्धांचं जे सर्वोच्च धम्म केंद्र आहे हे धम्म केंद्र ब्राह्मणी व्यवस्थेच्या हाती आहे आणि त्यामुळं सातत्यानं ब्रिटिश काळापासून आंदोलन भिक्खू संघानं असेल, जनतेनं असेल, महामानव बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा त्याच्यावरती भाष्य केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज देखील तुम्हा आम्हाला ते त्याचा अधिकार ताबा आपल्यापर्यंत दिलेला नाही. आणि हे आंदोलन या वेळेला जे छेडलेलं आहे ते भिक्खू संघाच्या वतीनं जरी छेडलेलं असलं तरी तुमच्या आमच्या सर्वांच्या अस्मितेचा प्रश्न म्हणून आपण साऱ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, सहभाग घेणं गरजेचं आहे. आणि हे आंदोलन आजच्या पुरतं इथं थांबून चालणार नाही. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की या पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आपण निवेदन दिल्यानंतर आपलं म्हणणं संबंधित मुख्यमंत्री असतील, बिहारचे मुख्यमंत्री असतील, भारत सरकारचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, यांना हे निवेदन आपण देत आहोत तहसीलदारांच्या मार्फत. त्यानंतर आपण बंधुजनो पुढचं नियोजन ठरवण्यासाठी पुन्हा आपल्याला स्मारक येथे आपल्याला जमायचं आहे, त्याचं नियोजन करायचं आहे. नियोजन करत असताना ही वेळ फक्त एक दिवसाची नाही, तर आपल्याला लगातार आपण 76 ठिकाणी मंडणगड तालुक्यामध्ये 76 ठिकाणी आपली वस्ती आहे. बंधुजनो, 76 गावांनी प्रत्येक दिवसाला एक दिवस इथं धरणे आंदोलन करण्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. तुम्ही आम्ही सर्व विचारणे करू, याची दिलेल्या निवेदनावर कारवाई काय होते याकडे आपण एकदा खात्री करू आणि मग आपली दिशा ठरवण्यासाठी आपल्याला बसायचं आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो कायदा 1949 आहे हा रद्द करण्यासाठी आपण हे निवेदन देत आहोत. आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत शांतीनं, पुन्हा येऊ क्रांतीनं, याची भूमिका प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे. यापुढे आपल्याला संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं एका दिवसाला एका तारखेपासून सर्व जिल्ह्यात एका दिवशी रास्ता रोको कसा होईल याकडे आपण सर्वांनी नियोजन करायचं आहे. मी जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना विनंती करतो, यशस्वी होण्यासाठी धम्मदान दिलेलं आहे, योगदान दिलेलं आहे, आपला किमती वेळ खर्च केलेला आहे. सातत्याने 3 तारखेपासून आजपर्यंत 7 तारखेपर्यंत जे झडत आहेत त्या सर्वांना एकदा धन्यवाद देतो. आपल्याला मुंबईतून काही मंडळीने हे स्कार्फ जे पाठवलेले आहेत त्या रात्री 1 वाजेपर्यंत त्यांनी त्याची व्यवस्था केली, गाडीवरती थांबले, पाठवलं. आणि ही व्यवस्था करणारे सर्व जे जेवढे पण या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या ज्या लोकांनी याच्यावरती कार्य केलेलं आहे त्या सर्वांना धन्यवाद देतो.
तालुक्यातील बंधू भगिनी, ज्या संघटनांनी ज्या संस्थांनी हा कार्यक्रम आयोजित केले आहेत त्यांना प्रथमतः धन्यवाद देतो आणि हा पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व आला म्हणून पहिल्यांदा आपल्याला धन्यवाद देतो. या देशामध्ये मंदिरं बरीच आहेत आणि ती मंदिरं जी आहेत ती हिंदू मंदिरं आहेत, पण त्या हिंदू मंदिरामध्ये जे पुजारी आहेत ते हिंदू नाहीत, ते ब्राह्मण आहेत. या देशामध्ये जी जी मंदिरं आहेत, जी हिंदूंची मंदिरं आहेत, त्या हिंदूच्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करणारे ते बामण आहेत, ते हिंदू अजिबात नाही. असणारे जे राष्ट्र आहेत त्यांनी सुद्धा याला पाठिंबा दिलेला आहे, कारण ही भारतीय भूमी ही बुद्धांची भूमी आहे, हे बुद्धांचं राष्ट्र आहे, हे संपूर्ण जगाला माहिती आहे. आणि या बुद्धाच्या राष्ट्रावरती पोट भरणारे हा देशाचा जर पंतप्रधान अशा पद्धतीने वागणार असेल तर त्याला त्याची जागा दाखवण्यासाठी हे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे. उद्याच्या 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत, 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत हे आंदोलन शांतीचं असणार नाही. त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातल्या तालुका तालुक्यामध्ये संपूर्ण या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि ते आंदोलन असेल ते शांतीचं नसणार आहे, ते क्रांतीचं असणार आहे. मग त्याच्यासाठी आम्हाला आमचं बलिदान द्यावं लागलं, आमचं बलिदान द्यायची वेळ आली तरी आम्ही त्याचे द्यायला तयार आहोत. पण ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे धर्मांतर केलं ते धर्मांतर का केलं? या देशामध्ये जे असणारे जे धर्म आहेत त्याच्यामध्ये समानतेचा, समतेचा, बंधुत्वाचा असणारा धर्म एकच आहे, त्याचं नाव बौद्ध धर्म. आणि बाबासाहेबांनी स्वीकारला आणि तथागत गौतम बुद्धांनी हा बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार या संपूर्ण देशामध्ये केला, देशाच्या बाहेर केला आणि या बरेचसे राष्ट्र आज बौद्ध राष्ट्र आहेत आणि या सर्व बौद्ध राष्ट्रांनी या विषयासाठी पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यापेक्षा जाऊन पुढे सांगायचं तर ज्या बाबासाहेबांनी ही बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तो बाबासाहेबांचा तालुका आणि या तालुक्यातले आपण आज सारेजण जर असो तर आपली साऱ्याची जबाबदारी, जे पुढचं आंदोलन जे होईल ते क्रांतीचं असेल, ते संघर्षाचं असेल आणि त्यावेळेला आपण अशाच मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आणि बौद्धगया जोपर्यंत बौद्धाच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन कदापि थांबणार नाही, कदापि संपणार नाही. तोपर्यंत लढण्याची तुमची ना माझी आपली साऱ्याची जबाबदारी आहे, एवढं सांगतो ना इथं थांबतो. जय भीम.
28 तारखेला आपल्याला 3 तारखेला आपल्याला निवेदन दिलेलं आहे आणि आज आम्ही शांती मोर्चाच्या रूपाने या ठिकाणी आलेलो आहोत. बुद्धगया बिहार प्रांतामध्ये जे बुद्धगया टेम्पल आहे, हे टेम्पल बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही मागणी आहे. सातत्यानं मागणी करत असताना तेथील बिहार सरकारनं 1949 रोजी कायदा केला आणि कायद्यानुसार ते त्याच्यावरती जे अधिकार आहे तो अधिकार ब्राह्मणी व्यवस्थेच्या ताब्यात आहे आणि तो कायदा रद्द करावा या अनुषंगानं तिथे बौद्ध भिक्खूंनी आत्ता गेले जवळजवळ 24 दिवस आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. तर त्या आंदोलनकर्त्यावरती बिहार सरकार आणि प्रशासन मिळून दडपशाही आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना रात्री अपरात्री त्रास देत आहे. तर तो त्रास थांबला पाहिजे, तो कायदा रद्द झाला पाहिजे. त्याचप्रमाणे जे महाबोधी बुद्धविहार आहे ते महाविहार बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. त्याच्यावरती जे नियंत्रण आहे ते जसं इतर धर्मीयांचं जे धर्मस्थान आहे ते ते त्यांच्या ताब्यात आहे, तसं हे सुद्धा बौद्धांचं धर्मस्थान आहे ते ते संपूर्ण जगामध्ये त्याला अखंड अस्मितेचा विषय असून त्या ठिकाणी जगातून पर्यटक लोक येतात, तिथे ते बौद्ध धर्मीय लोक येतात, तिथं मानवंदना देत असतात आपलं त्यावेळेला त्या ठिकाणी कर्मकांड जो चालू आहे त्या ठिकाणी हे पूर्णपणे बुद्धाच्या नियम बुद्ध धर्माच्या पूर्णपणे विसंगत कार्यक्रम चालू आहे आणि तो कार्यक्रम थांबवण्यासाठी आपण आमची मागणी आहे सर्वांची, तर ती मागणी आमची कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून पुढे मुख्यमंत्री असतील, पुढे राष्ट्रपती असतील यांच्यापर्यंत पोहोचवावी या हेतून हा संपूर्ण समाज आलेला आहे. आज हा समाज शांतीनं आलेला आहे. उद्या क्रांतीची वेळ येऊ नये ही आमची अपेक्षा आहे. उद्या येताना आम्ही क्रांतीनं सर्वजण येणार आहोत याची आपण नोंद घ्यावी आणि याच्यावर जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रयत्न व्हावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी बौद्धांवरती वारंवार अन्याय होतो. आता एक मागच्या टायमाला आम्ही एक निवेदन दिलं, त्याच्यावरती अजून कोणती कारवाई झालेली नाही. तर ते मंडणगड ITI जे आहे त्या ITIचं नामकरण करताना नाना फडणवीसांचं नामकरण केलेलं आहे, कुठल्या हेतून केलेलं आहे आणि त्याच्यावरती मला वाटतं कारवाई चालू झालेली आहे, वाटतं त्याचा वापर चालू झालेला आहे, ते चुकीचं आहे. पण आम्हाला विनाकारण उद्रेक निर्माण होईल माणसात, जनमानसात, तर त्याच्यावर सुद्धा कारवाई झालेली नाही. आपल्याकडून सुद्धा काही पत्रव्यवहार किंवा काय झालं त्याच्यावर खुलासा आम्हाला मिळालेला नाही, तर तो सुद्धा झाला पाहिजे. नाही तर आम्ही उद्या इथे या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसणार आहोत तहसील कार्यालयाच्या समोर, संपूर्ण समाजाच्या वतीनं सर्व लोक प्रत्येक दिवसा म्हणजे जोपर्यंत आमचं मागणी मान्य होत नाही तोपर्यंत ही आमची मागणी आहे. तर या मागणीनुसार हे निवेदन आपलं आम्ही आपल्या सर्वांच्या हे नंतर द्या, नंतर द्या, नंतर. हा बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संघटनेच्या वतीने सुद्धा एक निवेदन आहे.
माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदनाच्या माध्यमातून आपल्या भावना, आपले विचार, आपली मागणी त्यांच्याकडे सादर केलेली आहे आणि ही सगळी मागणी त्वरित जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय मुख्यमंत्री बिहार, माननीय पंतप्रधान भारत सरकार आणि माननीय राष्ट्रपती महोदय भारत सरकार यांच्यापर्यंत ही मागणी त्वरित देण्यासाठी आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे. आणि त्याचबरोबर हे सुद्धा सांगितलं आहे की विनंती देताना आम्ही ज्या पद्धतीने आलो, बुद्धांची भूमी आहे, हा देश बुद्धांचा आहे, युद्ध नको म्हणजे बुद्ध हवा ह्या विचाराने हा संपूर्ण देश आज का मार्गक्रमण करताना पाहतोय. आणि म्हणून मंडणगड तालुका हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ गाव आहे आणि बाबासाहेबांनी ह्या देशामध्ये केली धम्मक्रांती असेल, त्या धम्मक्रांतीच्या माध्यमातून बुद्धांशी आम्ही जोडलो गेलोय. आणि म्हणून बिहार या ठिकाणी असलेलं आपलं महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी 100% बौद्ध व्यवस्थापनच सुरू व्हावं आणि जो 1949चा महाबोधी टेम्पल ॲक्ट हा रद्द व्हावा अशा प्रकारची आपल्या सर्वांच्या समक्ष केलेली मागणी आम्ही आपल्या माध्यमातून आपले प्रतिनिधी म्हणून आतमध्ये जाऊन केलेली आहे आणि याची दखल साहेबांनी घ्यायला लावलेली आहे आणि ह्याची दखल घेऊन आम्हाला त्वरित या ठिकाणी त्याबद्दल जे काय होईल ते कळावं अशी सुद्धा विनंती केलेली आहे. जर यामध्ये काही बदल झाला आणि ह्या मागणीला थोडा डिले झाला, मागणी मान्य होत नसेल तर आपल्या पुन्हा एकदा सविचाराने नेतृत्वाच्या माध्यमातून सगळ्यांच्या, हे नेतृत्व सगळ्यांचं आहे, आपल्याला सगळ्यांच्या विचाराने पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचं, कारण ही भूमिका, ही मागणी, हे समस्या ही केवळ तुमची माझी एकट्याच नसून आपल्या सर्वांची आहे, म्हणून सर्वांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. पाण्याची व्यवस्था गाडीमध्ये केलेली आहे. ज्या पद्धतीने आपण आलात त्या पद्धतीने जाताना आपल्या हातातले बॅनर, छोटे छोटे स्लोगनचे बोर्ड आहेत, ते हातातला पंचशील झेंडा, या झेंडा त्या गाडीमध्ये किंवा स्मारकमध्ये घेऊन ठेवलात तरी चालेल. तर ते आलात असं साहेबांनी स्वतः सांगितलंय, तर त्याचं सुद्धा गांभीर्य ठेवून शांततेत आलो त्या पद्धतीने शांततेत आपण जाऊया. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आपला आभार मानतो आणि आजच्या पुरतं हे आंदोलन इथं स्थगित झालं आहे. जय करतो, जय भीम.